कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. नवी मुंबई पोलिसांची मोठी कारवाई, 26 कोटींचे अंमली पदार्थ केले नष्ट, 7 आरोपींवरती कारवाई. पनवेलमध्ये सक्का भावच ठरला भावाचा वैरी, अनैतिक संबंधातून दगडाने ठेचले, पोलिसांनी आरोपीला तासाभरात पकडले, परिसरामध्ये खळबळ. गुहागरमध्ये महिलांना मिळाली मोफत नवदेवींच्या दर्शनाची संधी, नवरात्रीत अनोखी बस सेवा, विपुल कदम यांचा स्तुत्य उपक्रम. आणि 9 ऑक्टोबर रोजी आझाद मैदानावरती कुणबी समाजाचा ओबीसी आरक्षण संरक्षणासाठी विराट मोर्चा, कोकणातून हजारो कुणबी बांधव होणार सहभागी. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईमध्ये नशामुक्त नवी मुंबई अभियानाअंतर्गत अंमली पदार्थांवरती मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेने तब्बल 26 कोटी 48 लाख रुपये किमतींचे अंमली पदार्थ नष्ट केले आहेत. तळोजा MIDC येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनीत आमदार मंदाताई म्हात्रे, पोलीस सहआयुक्त संजय येनपुरे आणि अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांच्या उपस्थितीत हे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आलेले आहेत. यापूर्वीही या अभियानाअंतर्गत 79 गुन्ह्यांमधील 11 कोटी 61 लाख रुपये अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले होते. अंमली पदार्थांच्या मोठ्या व्यवसायात गुंतलेल्या 7 आरोपींवरती MCOCA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंमली पदार्थांच्या मोठ्या व्यवसायात गुंतलेल्या 7 आरोपींवरती MCOCA अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आलेली असून PIT NDPS अंतर्गत 3 प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवले जात असून नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे या मोहिमेला अधिक गती मिळाली आहे. नवी मुंबईला अंमली पदार्थ मुक्त करण्याचा निर्धार पोलिसांनी केलेला आहे.
आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रग्जच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी 25 कोटी 48 लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, ज्याच्यात गांजा आहे, MD आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रग्जच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रगचं डिस्पोजल होतं आहे.
जवळजवळ 26 कोटी 42 लाखाचं, 48 लाखाचं ड्रग्ज पकडण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण ज्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ज्या असतात त्यांचा आपण नाश करतो, त्यांना जाळून भस्म करतो. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कंपनी आलेली आहे, या कंपनीला जवळजवळ आपल्या सरकारने 70 एकर जागा दिलेली आणि या जागेमध्ये मोठा प्लांट टाकून वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा इथे विनाश होणार. आणि पहिली गोष्ट, आज आपण नवी मुंबई आयुक्तालय आणि सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण आज हा पहिला जो ड्रग्सचा जो माल आहे तो आपण आज इथे भस्म करत आहोत, तो जाळून खाक करत आहोत. एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवी मुंबई आयुक्तालय जप्त करू शकतो, तर महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्या पोलीस आयुक्तालयाने हा आदर्श घेतला पाहिजे. आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्स मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान जीवन हे चांगलं सुरळीत करू शकतो.
पनवेलमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पनवेलमधील करंजाडे सेक्टर 7 परिसरात सख्या भावानेच आपल्या भावाचा दगडाने ठेचून खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आलेली आहे. चुलत भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या रागातून डोक्यामध्ये दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे ही गंभीर घटना घडल्यानंतर केवळ एका तासाच्या आत पनवेल शहर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे.
काल रात्री 8:30च्या सुमारास 112 क्रमांकावर कॉल आला होता की करंजाडेमध्ये सेक्टर 5 या ठिकाणी एका निर्जन ठिकाणी एका व्यक्तीला कोणीतरी डोक्यात दगड घालून ठार मारलेला आहे. असा कॉल प्राप्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे बीट मार्शल पोलीस हवालदार कारंडे आणि केनी तात्काळ तिथं घटनास्थळी गेले. त्यांना तिथं आढळलं की मृतदेह पडलेला आहे. त्यांनी घटनास्थळी विचारपूस केली, जे उपस्थित लोक होते त्यांच्याकडून त्यांना माहिती मिळाली की मैताच्या भावानेच तो हा खून केलेला आहे. त्यांच्याकडून त्यांनी नाव घेतलं आणि तात्काळ मैताचा आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्या आरोपीकडं विचारपूस केली असता असं निष्पन्न झालं की यातील आरोपी आणि मयत हे सख्खे भाऊ आहेत. यातील मयत ज्याचं नाव दत्तू काळे आहे, त्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. या रागापोटी किंवा याबद्दल त्यांचे वारंवार कुटुंबामध्ये वाद व्हायचे. या कारणास्तव त्याचाच भाऊ नागेश काळे यांनी काल संध्याकाळी भावाची डोक्यात दगड घालून हत्या केलेली आहे. या संदर्भात पनवेल शहर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पटेल करत आहेत आणि आज आरोपीला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी हजर करण्यात येणार.
गुहागर तालुक्यातील महिलांसाठी नवरात्रोत्सव यंदा अधिक खास बनलेला आहे. शिवसेनेचे गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांनी महिलांना मोफत नवदुर्गा दर्शन बस सेवेची भेट दिलेली आहे. या अनोख्या उपक्रमामुळे महिलांना विविध देवींच्या दर्शनाचा लाभ घेता आलेला आहे. या विशेष बसमधून महिला चिपळूण दादर येथील रामवरदायिनी, गोवळकोटची करंजेश्वरी देवी, तुरंबवची शारदा देवी आणि टेरव येथील भवानी माता यांसह एकूण 9 महत्त्वाच्या देवी मंदिरांना भेटी देत आहेत. गुहागरमध्ये अशा प्रकारची मोफत सेवा पहिल्यांदाच सुरू झाल्याने महिलांकडून याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
आज आम्हाला हा योग विपुलदादा कदम यांच्यामुळे सहज शक्य झाला आहे. आम्ही पहिल्यांदा एकाच देवीचे दर्शन घेत होतो, पण आम्हाला एकाच दिवशी 9 देवींचं दर्शन घ्यायला मिळाले. त्या विपुलदादा कदम यांचे मनपूर्वक आभार मानते.
हा केवळ एक धार्मिक उपक्रम नसून आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा, एकजुटीचा आणि संस्कृतीचा जागर असल्याचे महिलांनी सांगितले आहे. धर्म आणि संस्कृतीची पताका खांद्यावर घेऊन प्रत्येक महिलेला देवीच्या चरणी नतमस्तक होता यावे हाच यामागील प्रामाणिक हेतू असल्याचे आयोजकांनी नमूद केले आहे. या स्तुत्य उपक्रमामुळे गुहागर तालुक्यात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरणाची निर्मिती झालेली आहे. मुंबईमध्ये कुणबी समाजाकडून 9 ऑक्टोबर रोजी विराट एल्गार मोर्चाची घोषणा करण्यात आलेली आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण अबाधित राखण्यासाठी कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या मातृसंस्थेच्या माध्यमातून या भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबईतील आझाद मैदानात हा मोर्चा काढण्यात येणार असून यावेळी मैदानावरती चक्काजाम आंदोलनही केले जाईल. या मोर्चामध्ये कोकणामधून बहुसंख्य कुणबी बांधव सहभागी होणार असल्याची माहिती आहे. कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष अनिल नवगणे यांनी खेड येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत या मोर्चाची अधिकृत घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील कुणबी समाज आपल्या आरक्षणावरती गदा येऊ नये यासाठी संघटित होत आहेत. 9 ऑक्टोबर रोजी हजारो कुणबी बांधव आपल्या मागण्यांसाठी मुंबईच्या रस्त्यावरती उतरणार आहेत. या मोर्चामुळे मुंबईत वाहतुकीवरती परिणाम होण्याची शक्यता असून प्रशासनावरती आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न देखील केला जाईल. आरक्षणाच्या संरक्षणासाठी हा कुणबी एल्गार महत्त्वाचा ठरणार आहे.
सरकारने मराठा समाजाच्या आंदोलनाचा धसका घेऊन 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढला आहे, या GRच्या माध्यमातून कुणबी समाजाचे दाखले देऊन ओबीसीना मराठांना ओबीसीमध्ये घुसवलं जात आहे आणि प्रामुख्याने ओबीसींच्या आरक्षणावरती हा डल्ला मारला जातोय. या घुसखोरीमध्ये कुणबी समाजाचे दाखले देऊन त्यांना या पद्धतीचे जर घुसखोरी केली गेली तर या मराठा जातीला आपण आरक्षण किती टप्प्यात देणार आहोत?
EWS ECBCच्या माध्यमातून आरक्षण तर दिलं जातंय, त्याचा फायदा मराठा समाज घेतोय, पण अजूनही या ओबीसीमध्ये कुणबी समाजाच्या माध्यमातून दाखले देऊन त्यांना या ठिकाणी घुसवलं जातंय आणि या आरक्षणाचाही लाभ त्यांना द्यायचं म्हटलं तर सरकार हा एक प्रकारे कुणबी समाजावरती आणि ओबीसीवरती फार मोठा अन्याय करतंय. कुठल्याही व्यक्तीला दोन जाती असू शकत नाही आणि मराठा आणि कुणबी हे एक नाही तर त्या स्वतंत्र जाती आहेत. आणि याच माध्यमातून कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेच्या वतीने आम्ही सरकारला 15 सप्टेंबर 2025 रोजी पहिला इशाऱ्याच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि सरकारने यावरती काहीच ॲक्शन घेतलेली नाही. आणि म्हणून येत्या 9 ऑक्टोबरला आम्ही संपूर्ण या संघाच्या वतीने म्हणजेच कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने अखंड महाराष्ट्रातील सर्व कुणबी संघटनांना एकत्र घेऊन आझाद मैदानावरती एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
कुणबी समाजाने प्रत्येक तालुक्यामधून किमान 5000 लोक ग्रामीण भागातून आणि शहरातून जी मंडळी आहे ती सारी मिळून 5 तालुक्यातूनच किमान 40,000 लोक येतील हा विश्वास खऱ्या अर्थाने आज या 5 तालुक्यांनी दिले. मी आपल्या सर्वांना या खेड तालुक्यातील तमाम जनतेला आश्वासित करतो की आपण जो 15 सप्टेंबर रोजी तहसीलदार या ठिकाणी जो निवेदन दिलं आणि हजारोच्या संख्येने तिथं आपण जमून या शासनाची या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांची झोप उडवली आणि भविष्यात 9 ऑक्टोबरला कुणबी समाजाचा जो एल्गार मोर्चा होणार आहे तिथेही त्याच्या 10 पटीने या एल्गार मोर्चाला तुम्ही सामोरं जाण्यासाठी तयार होऊन या मुंबईमध्ये दाखल व्हा हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं आलोय.
रसायन उद्योगातील आघाडीची आणि नावाजलेली DMCC company आपला 107वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. या खास प्रसंगी कंपनीचे साईड हेड किरण हिंगणे यांनी कामगारांना मार्गदर्शन करताना गुणवत्ता हीच DMCCची खरी ओळख असल्याचे सांगितले. त्यांनी कंपनीच्या 107व्या वर्षाच्या यशस्वी प्रवासाचा आणि शेतकऱ्यांसाठी दिलेल्या योगदानाचा आढावा घेतलाय. याच निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात कामगारांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या शिबिरात तब्बल 107 बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. HR manager Anil Jambhale यांनी सांगितले की कामगारांच्या सुरक्षिततेवरती कंपनीचे विशेष लक्ष असून सर्वांना समान सुविधा दिल्या जातात. DMCC company आपली सामाजिक बांधिलकी जपत परिसरातील नागरिकांशी नेहमीच सलोख्याचे संबंध राखून आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी HR admin विभाग आणि युनियन प्रतिनिधींचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज आपण जो एक ब्लड डोनेशनचा एक कॅम्प ठेवलेला आहे, त्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आजूबाजूला ज्यावेळेस कधी कुठे अपघात होतात त्या टायमाला आपल्याकडून काही ना काही एक सेवा झाली पाहिजे. समाजामध्ये काम करत असताना आपलंसुद्धा समाजाप्रती देणं काही ना काही लागतं, तर आपण आपली एक इनडायरेक्ट मदत असणार आहे. ज्यावेळेस आपल्या आजूबाजूच्या कुठल्याही ठिकाणी ब्लड लागेल त्यावेळेस आपल्याकडे जे सर्टिफिकेट्स आलेले असतील ह्या सर्टिफिकेट्समध्ये आपण विनाशुल्क रक्त पुरवण्याचं काम आपण आजूबाजूच्या समाजासाठी करणार आहोत. आणि मला आशा आहे की तुमच्या सर्वांच्या योगदानामुळे आजपर्यंत जो आपण 107वा दिवस या ठिकाणी साजरा करतोय, असेच भरपूर सारे दिवस आपल्याला पाहायला भेटो आणि आपल्या सर्वांना कंपनीला खूप सारे म्हणजे सुख संपत्ता आणि समृद्धी लाभो अशी देवाचरणी प्रार्थना करतो.
संकटाच्या काळात प्रत्येकाच्या मागे उभे राहणे आवश्यक असल्याचे सूचक वक्तव्य nitesh rane यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे. महाराष्ट्राचा तो भाग आज संकटात आहे, जेवढी मदत मिळेल ती आवश्यक असल्याचेही ते म्हणाले आहेत.
प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने संकटाच्या काळात जनतेसाठी उभं राहण्याचा अधिकार आहे. आता प्रत्येक पक्षाचे प्रमुख अगर आपल्या आपल्या पद्धतीने, आज महाराष्ट्रातला तो भाग आज संकटात आहे, म्हणून जेवढी मदत होऊ शकते, जेवढे लोक जाऊन संवाद साधू शकतात, जेवढी माहिती सरकारपर्यंत येऊ शकते, ज्यामुळे आम्ही अजून लोकांना मदत करू शकतो. आता मी पण माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याचा आढावा घेतला, तलावांचा आढावा घेतला की नेमकं किती नुकसान झालेलं आहे, तलावांची काय परिस्थिती आहे. प्रत्येकाने ह्या संकटाच्या काळात योगदान दिलं पाहिजे आणि 0% राजकारण करायला पाहिजे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.